प्राथमिक आरोग्य केंद्र ते महात्मा ज्योतिबा फुले तथा छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत बायपास रोडचं काम चालू झालेलं आहे. आणि ह्या ठिकाणी अशा पद्धतीने सध्याला इकडे उकारण्यात आलेलं आहे आणि उकारण्याच्या काही क्षणातच म्हणजे काही वेळातच इकडे मुरुम टाकला. पण मुरुम टाकताना या ठिकाणी हे बघा, जवळजवळ हे दगड पहा मोठाले, म्हणजे अत्यंत बोगसगिरीने काम चालू आहे ह्या रोडचं. आणि इकडे बी बघा, म्हणजे सांगायचं म्हणलं तर विकासाच्या नावाखाली हा खूप मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. तर अशा पद्धतीने टोळ दगड टाकून हा रोड वर्ष दोन वर्षातच फुटेल चांगला झाल्याच्या नंतर. तर आणि समोर काही नागरिक पण उभा आहे रस्त्यावरती, अशा पद्धतीने आहे बा.